छान. खेळायला आवडेल?
हो.
काय रे हे तुमच्या समोर?
मिठाईचा बॉक्स.
मग ह्याच्यात काय असेल रे?
मिठाई.
मिठाई. ह्याच्यात मिठाई आहे, पण ही तुम्हाला खाण्यासाठी नाहीये. मग हे तुमच्या डोक्यासाठी मिठाई आणली. कशासाठी आणली आहे? डोक्यासाठी. आता तुम्ही म्हणणार मॅडम ही डोक्यासाठी मिठाई कशी? मग ही तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी मिठाई आणलेली आहे. खायला आणली आहे का? नाही, तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी ही मिठाई. बघायचं उघडून काय आहे ह्याच्यात? उत्सुक आहात त्याला?
हो.
चला आपण उघडूया काय. बघा आता मी उघडते. शब्द कार्ड आहेत. काय आहेत हे? शब्द कार्ड. आता म्हणणार मॅडम आम्हाला तर वाचता येतं, मग ह्या शब्द कार्डचं करायचं काय? वाचता येतं ना?
हो.
मग हा कार्तिक आहे पहिलीला. कार्तिक काय शब्द आहे रे हा?
पेढा.
काय? पेढा. बर, आता तुम्हाला काय करायचं मी सांगते हा. ह्याच्यात काय करायचं तुम्हाला, पहिल्यांदा हा एक शब्द उचलला तुम्ही, बरं आहे की नाही? मग एक आकडा टाकायचा वहीत. काय टाकायचा? एक आकडा. आणि त्या एक आकडा टाकून काय लिहायचं? हा शब्द लिहायचा ढोकळा. झालं का रे काम इथं? झालं ना? इथं काम होत नाही. ज्यावेळेस तुम्ही पहिला आकडा टाकून हा शब्द लिहिला ढोकळा, की त्याच्या पुढं डॅश करायची, मग ढोनी सुरू होणारा एक शब्द लिहायचा, नंतर कनी सुरू होणारा एक शब्द लिहायचा, मग राणी सुरू होणारा शब्द होतो का रे?
नाही.
होतो का रे?
नाही.
मग तुम्ही राणी सुरू होणारा शब्द लिहिणार का रे? नाही. म्हणजे तुम्ही ढोनी सुरू होणारा एक शब्द लिहिला, कनी सुरू होणारा एक शब्द लिहिला, बरं की नाही? मग आता इथं इथं तुमचं काम संपलं का रे? संपलं ना?
हो.
मग आता दुसरा शब्द घ्यायचा का रे? नाही, इथंही तुमचं काम संपत नाही. आता तुम्ही पहिला आकडा टाकला, त्याच्यासमोर लिहिला ढोकळा, त्याच्या पुढे डॅश करून ढोनी सुरू होणारा एक शब्द लिहिला, कनी सुरू होणारा एक शब्द लिहिला. मग त्याच्या खालच्या ओळीला तुम्ही जो ढोनी सुरू होणारा शब्द लिहिला की नाही तो लिहायचा आणि त्याच्यातला प्रत्येक अक्षरावरून सुरू होणारा शब्द लिहायचा. परत कनी सुरू होणारा तुम्ही जो शब्द लिहिलाय त्याच्यात त्या कनी सुरू होणाऱ्या शब्दाच्या प्रत्येक अक्षरावरून परत तुम्हाला शब्द लिहायचा आहे. कळलं? मग ते झाल्यानंतरच तुम्हाला दुसरे काय घ्यायचं, हे शब्द कार्ड घ्यायचंय. आलं लक्षात? काय समजलं का रे? खेळ कसा खेळायचा समजलं? आणि ह्याच्यामध्ये काय आहे की ज्याचे कमीत कमी पाच ह्या असे पाच शब्द कार्डचे शब्द लिहून होतील त्यांनी पटकन टाळी वाजवायची. काय वाजवायची? टाळी. मग मला कळणार की ते त्याचं पूर्ण झालं. आलं लक्षात? चला मी करून दाखवतो तुम्हाला एक एक उदाहरण दाखवते. मी पहिलं समजा एक शब्द कार्ड घेतलंय नाटक. काय घेतलं? नाटक. लक्ष द्या. मग आपण काय करणार आहे, नाटक मधल्या प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारा शब्द लिहिणार आहे. मग नानी सुरू होणारा शब्द जर मी घेतला नाक, टनी होणारा शब्द घेतला टप, कनी सुरू होणारा शब्द घेतला कप, बरोबर? आता हे जे तीन शब्द लिहिले ते एका खाली एक लिहून घ्यायचे. मग मी पहिला नाक लिहिला, दुसरा टप लिहिला आणि तिसरा कप लिहिला. ब-, पाहिलं? आता ह्याच्या पुढे मृण्मयी काय करायचं? आता ह्या नाक मधल्या प्रत्येक अक्षराने सुरू होणारा काय लिहितंय तुम्हाला शब्द लिहिताय. मग नाने सुरू होणारा शब्द मी समजा लिहिला नाव, आणि क ने सुरू होणारा शब्द घेऊया कपाट. काय घेऊया?
कपाट.
कपाट. झाले. आता टप, टनी सुरू होणारा टरबूज घेऊया. काय घेऊया?
टरबूज.
टरबूज. सुरू होणारा शब्द आता लिहिता. काय घ्यायचा रे मग आता? पपई. काय घेऊया? पपई. बर, आता क ने सुरू होणार नाही, काय घेऊया आपण?
कणीस.
कणीस. काय घेऊ?
कणीस.
कणीस. आणि आता प ने सुरू होणारा दुसरा शब्द पतंग. पतंग. आलं लक्षात? आता हे झालं की मी बाजूला ठेवणार दुसरा शब्द. सुरुवात केली आहे ना मृण्मयी? किती शब्द झाले?
तीन.
अरे वा, कोणते कोणते घेतलेत बघू. Very good. नाटक, चिमटा, चिखल. ओके, अजून दोनच राहिलेत आहे ना. आणि त्याचे पाच कार्ड वरून शब्द लिहून झाला की टाळी वाजवायची. हा, ज्याचं पहिल्यांदा होईल त्याने काय करा, टाळी वाजवा. आलं लक्षात?
हो.
अरे वा, झालं मृण्मयी. बघा मृण्मयीनी टाळी वाजवलेली आहे. तिचे पाच कार्ड झाले. किती झाले ते तुझे? पाच. आता तू एक नाटक घेतला, चिखल, बिचारा आणि नंतर कासव. आपण चेक करूया. नाटक, नाक, टप, कढी, नाव, कढई, नळ. वजन वरून वन, जर, नळ. Very good. मृण्मयीचं काय झाले झाले रे? पाच शब्द काढ, त्याच्यावरून शब्द आणि त्याच्यावरून तयार होणारे शब्द लिहून झालेले आहेत. लवकर सगळ्यांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. प्रत्येकाने आणखीन पाच शब्द काढ घ्या, खाली लिहून घ्या शब्द आणि घरून येताना हे असंच करून आणायचंय. आणणार ना? घ्या पाच पाच शब्द काढ, तिथं पुढं आहे त्याच्यातले.